बेपत्ता मुलीच्या शोधासाठी पालकांचे एसपी कार्यालयासमोर उपोषण, पिंपळनेर पोलिसांकडून तपास काढला. बीड: पिंपळनेर पोलीस ठाण्याच्या हद्दीतून साडेतीन महिन्यांपूर्वी बेपत्ता झालेल्या सोळा वर्षीय अल्पवयीन मुलीचा शोध लावण्यात अपयश आल्याने तिच्या हतबल पालकांनी आज सोमवार दिनांक पाच जानेवारीपासून बीड पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. पालकांच्या उपोषणाची दखल घेत पोलीस अधीक्षकांनी तातडीने या प्रकरणाचा तपास पिंपळनेर पोलिसांकडून काढून पीएसआय पल्लवी जाधव यांच्याकडे सोपवला आहे. या कारवाईमुळे पिंपळनेर पोलिसांच्या कार्यक्षमतेवर आणि वाढत्या अवैध धंद्यांवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. आमची मुलगी सुखरूप आहे का, या चिंतेने व्याकुळ झालेल्या या कुटुंबाला आता नवीन तपास अधिकाऱ्यांकडून न्यायाची अपेक्षा आहे.
बाबा, कशासाठी तुम्ही इथं बसलात? काय मागणी तुमची? कोणत्या गावचे आहेत आणि काय झालंय?
आम्ही पिंपळा देवीचे पिंपळनेर पोलीस स्टेशनला साडेतीन महिने झाले मी फिर्याद दिली, तरी ते काहीच दखल घ्यायनात. माझी मुलगी मेली का जिवंत हे मला काही सांगानात बी. गेलं की पिंपळनेर पोलीस स्टेशन मला उलट पालट उत्तरं देत आहे. आम्ही पाठवली का, आम्ही लावली का, अशी उत्तरं देत आहे मला पिंपळनेर पोलीस स्टेशन.
नेमकं काय झालं होतं?
काय नाही, माझ्या घरातून प- ते ब- समोरच्या व्यक्तींनी म- न- प- पोरगी पळून नेली, त्याच्या आईबापांनी गाडी ढकलून नेली आणि ह्यांनी पिंपळनेर पोलीस स्टेशनला आम्ही फिर्याद द्यायला गेलो, ह्यांच्या ह्यांनी आम्हाला गप बसवलं. त्यांच्या म्हणण्यानुसार त्यांनी फिर्याद लिहिली की ती ब- गेली म्हणून, पण नाही, माझी मुलगी त्यांनी उचलून नेली त्यांनी.
किती महिने झालं प्रकरणात?
आज साडेतीन महिने झालं मी येड्यासारखा दोन फिरतोय, हे गाव ते गाव इकडं तिकडे येड्यासारखा झालोय मी. आज माझ्या मुलीचा कुठंच मला तपास लागा नाही. ह्यांनी मुद्दाम होऊन पैसे खाऊन ह्यांनी माझी पोरगी प- हे केली. पो- प- पोरीचा बाप मा पोराचा बाप मला म्हणतोय तीन दोन एकर घालतो पण ती दोन वर्ष तुला मेळ पोरीचा मेळच नाही लागून देत. मी पोलीस स्टेशनला सांगायला गेलो तर तो म्हणतो पोलीस स्टेशन मला घुगे साहेब म्हणते की नाही, तो गरीब माणूस आहे, तो तसं बोलू शकत नाही. असा माझ्यावर अन्याय व्हायला लागला.
काय मागणी आता? काय मागणी आता तुमची?
माझी मुलगी मला दाखवा, एक तर मेली किंवा जिवंत कुठं आहे ती, मला मेलेल तरी दाखवा नाही तर जिवंत तरी दाखवा, हीच माझी मागणी.